मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Nashik जिल्ह्याची ओळख जगाच्या नकाशावर औद्योगिक नगरी म्हणून प्रसिद्ध करून देणाऱ्या सातपूर आणि अंबड निमा या उद्योजक संघटनेने आयोजित केलेल्या निमा इंडेक्स 2024 या उपक्रमास विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी सदिच्छा भेट दिली व निमाच्या वतीने उद्योजकांनी लावलेल्या स्टॉलची माहिती करून घेतली व स्टॉलवर भेटी दिल्या. विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांचा सत्कार निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे व पदाधिकाऱ्यांनी केला. यावेळी डॉक्टर प्रवीण गेडाम व धनंजय बेळे यांनी त्यांच्या टीमसमवेत मनमोकळा संवाद साधला. नाशिक जिल्ह्याच्या विकासासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे आणि जगाच्या नकाशावर नाशिक शहराचे नाव औद्योगिक नगरी म्हणून प्रसिद्ध व्हावे, असे आवाहन डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी यावेळी केले.
सर, आज निमा इंडेक्सला भेट दिली, काय आज विशेष?
आपण विकसित भारत करायचं आहे असं सर्वत्र म्हणतो, तर मला वाटतं त्याच्यासाठी सर्व भाग विकसित व्हायला पाहिजे. विकसित नाशिकसुद्धा व्हायलाच पाहिजे. आणि प्रायमरी, सेकंडरी आणि टर्शरी सेक्टरमध्ये सेकंडरी किंवा मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आहे, कारखानदारी, मॅन्युफॅक्चरिंग, मेकॅनिकल इंजिनिअरिंग हे खूप महत्त्वाचे असतात, कारण हे जास्त रोजगार तयार करतात, स्किल्ड पण करतात, अनस्किल्ड पण करतात आणि त्या दृष्टीने या क्षेत्राला भरपूर चालना देणं आवश्यक आहे. त्या दृष्टीने निमानी जे नाशिकमध्ये निमा इंडेक्स हे जे एक्झिबिशन केलेलं आहे, त्या ठिकाणी विविध वेगवेगळ्या इंडस्ट्री आपापसात आणि शासनासोबत आणि कस्टमरसोबत असं सर्व प्रकारे त्याचं एक चांगलं तिथे प्लॅटफॉर्म मिळालेला आहे इंटरॅक्शन करण्यासाठी आणि त्याच्यामुळे उद्योग आणि अर्थव्यवस्था याला चालना मिळेल अशी मला खात्री आहे. याबाबत शासनाचा आणि उद्योग क्षेत्राचा नेहमीच आमचा एकमेकांशी संवाद होत असतो. त्यांना शासनाचा 100% सहकार्य राहणार आहे आणि ह्यांच्यासोबतच आपल्याला नाशिक परिसराचा औद्योगिक आणि सर्वांगीण विकास घडवून आणायचा आहे, असं मी आवर्जून सांगेन.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.